नमस्कार मित्र हो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 10 मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओ चालू करूयात. पहिली म्हण आहे, इकडे आड तिकडे विहीर. या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही बाजूंनी संकटात सापडणे. दुसरी म्हण आहे, कोळसा उगळावा तेवढा काळाच. या म्हणीचा अर्थ आहे वाईट व्यक्तीचा अनुभव कायम वाईटच असतो. तिसरी म्हण आहे, गर्वाचे घर खाली. या म्हणीचा अर्थ आहे गर्व असलेल्या व्यक्तीचा कायम पराभवच होतो. चौथी म्हण आहे, दाम करी काम. या म्हणीचा अर्थ आहे पैशालाच किंमत असते. पाचवी म्हण आहे, रात्र थोडी सोंगे फार. या म्हणीचा अर्थ आहे काम भरपूर व वेळ कमी असणे.
सहावी म्हण आहे, देश तसा वेश. या म्हणीचा अर्थ आहे परिस्थितीनुसार वागणे. सातवी म्हण आहे, पालत्या घड्यावर पाणी. या म्हणीचा अर्थ आहे केलेला उपदेश वाया जाणे. आठवी म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. या म्हणीचा अर्थ आहे आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवणे. नववी म्हण आहे, गाढवाला गुळाची चव काय. या म्हणीचा अर्थ आहे मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही. दहावी म्हण आहे, पळसाला पाने तीनच. या म्हणीचा अर्थ आहे कुठेही गेलं तरी मनुष्य स्वभाव तोच. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन marathi व्हिडिओजसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील.